नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज ह्या ठिकाणी पुष्पा कोकरे या महिलेला विवस्त्र करून मारलेला आहे आणि ह्या शिरूर अनंतपाळ या पोलीस स्टेशनच्या PIनी फक्त 324 प्रमाणे एकच गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोप्याला मोकाट सोडून दिलेला आहे की ज्या पद्धतीनं त्या आरोप्यानं काल रात्री जाऊन त्या महिलेला अत्यंत भयानक शस्त्र घेऊन तुझा खूनच करतो, तू पोलीस स्टेशनला का गेलीस म्हणून तिला धमकी दिलेली आहे. आणि ह्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी त्या महिलेची दखल घेतलेली नाही किंवा ह्या दवाखान्यातनं रिपोर्ट येऊ द्या, आज दाखल करू, मग दाखल करू. माझा प्रश्न पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या वतीनं एक असा आहे की जर गुन्हा दाखल झाला असेल तर त्या आरोप्याला अटक का केलेली नाही आणि जर आरोप्याला अटक केली असेल तर गुन्हे दाखल 324च होतं का? मी पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये त्या महिलेला कुठं कुठं कसं मारलेलं आहे, विवस्त्र करून मारलेलं आहे, हे फक्त तुम्ही पोलीस क्राईम न्यूज लाईव्हवरच बघणार आहात. ह्याच ठिकाणी मी थांबतो. मारणाऱ्याचं नाव काय?
विद्याधर सोमवंशी, धोंडराम सोमवंशी.
सोमवंशी. पोलिसांकडे गेलता का?
पोलिसांकडे गेलते, पण पोलीस काही बी करणार उगं सांगलायत आम्ही कारवाई करता, रिपोर्ट येऊ का थांबा, तुम्हाला दम पडते का, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, असंच म्हणलायत पोलीस.
म्हणजे पोलिसांनी
8 दिवस झालं मारून मला पोलीस अजून सुद्धा एक बार सुद्धा विचारपूस करायला त्यांना आले नाहीत ना, काहीच नाही. तुम्ही आमच्यावर विश्वासच ठेवा म्हणलायत असं. आणि धमकी देऊ लागले, पार घरापाशी धमकी देऊ लागले मला. कसं करू, मी एकटीच राहते इथं, नवरा रोकाच्या रानात पडते, लेकरू शाळेत आहे, मी एकटीला एकटी असते, गावाचा कोणाचा साथ नाही. सोबत महिला होत्या तर त्यांनी सुद्धा भिवल्या आहेत महिला, आमचं नाव घेऊ नका म्हणून. मी नाव घ्यायचं तर कुणं कसं अन्याय माझ्यावर झाला असं मला न्याय पाहिजे बघा.
जेणेकरून आज त्यांना अशा जनावरापेक्षा क्रूरतेने मारलेला आहे की आज आपल्या लातूर जिल्ह्याचे राष्ट्रपती पुरस्कार असणारे आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे साहेब, आपण खरोखरच न्याय देणारे अधीक्षक म्हणून ह्या ठिकाणी आपला खूप गोरगरीब जनतेसाठी तुमचा आधार त्यांना आहे. पण आज ह्या महिलेला मारलेला आहे. ह्या शिरूर अनंतपाळच्या पोलिसांनी काय कारवाई केली, काय नाही, किंवा त्यांना येऊन विचारपूस केली का नाही, त्या आरोप्यावर कोणते कोणते गुन्हे दाखल केलेले आहेत, त्याची चौकशी करण्यासाठी पोलीस क्राईम न्यूज लाईव्हची टीम त्या पोलीस स्टेशनला तर जाणारच आहे. ह्या ठिकाणी भीम आर्मीचे जे विनोद विनोद आहेत, त्यांनी त्या त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी त्यांना सहानुभूती म्हणून त्यांना भेटण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. भीम आर्मी म्हणजे चंद्रशेखर आझाद ज्या पद्धतीनं आज संसदेमध्ये प्रश्न उठवायला लागलेले आहेत, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कुठं जरी घटना घडली तर भीम आर्मीचे महाराष्ट्राचे प्रमुख म्हणून हे अध्यक्ष त्या ठिकाणी जातात. नेमकं ह्या महिलेला क्रूरतेनं मारलेलं आहे. नेमकी तुमच्या संघटनेच्या वतीनं काय भूमिका राहणार आहे?
सर्वप्रथम तर मी या घटनेचा निषेध करतो की माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. या आमच्या भगिनीला निर्वस्त्र करून तिच्या अंगावरचे कपडे काढून त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे. आताच आम्हाला पत्रकार साहेबांनी त्यांच्या अंगावरचे वन या ठिकाणी दाखवलेले आहेत. मी पोलीस प्रशासनाचा आणि त्या मारणाऱ्या हरामखोराचा या ठिकाणी प्रथम निषेध करतो आणि ताईला नक्कीच न्याय भेटेल त्यासाठी भीम आर्मी आपल्या पाठीशी आहे या ठिकाणी मी गवाही देतो. आणि इथपर्यंत न थांबता आम्ही पोलीस प्रशासनासोबत पाठपुरावा करू आणि ताई आपल्याला नक्कीच न्याय मिळवून देऊ. 18 तारखेला ही घटना घडलेली आहे. अद्याप पोलिसांनी आरोपीवर काही कारवाई केलेली नाही आणि स्वतः आरोपीनं रात्री येऊन यांना आणखीन मारायची धमकी या ठिकाणी दिलेली आहे. तरी पोलीस प्रशासन या ठिकाणी झोपेचं सोंग घेत आहे का झोपलेली आहे, याचा जबाब आता इथून जाऊन आम्ही पत्रकार साहेबासोबत जाऊन पोलिसांना या ठिकाणी विचारणार आहोत आम्ही.
खरोखरच अत्यंत क्राईम रेट जो आहे तो लातूर जिल्ह्यामध्ये दिवसानुदिवस वाढत आहे. खरोखरच पोलीस प्रशासनाचा धाक आहे का नाही, कायदा आहे का नाही? जर एखाद्या महिलेला विवस्त्र करून जर मारहाण लातूर जिल्ह्यामध्ये होत असेल तर खरोखरच हा निंदनीय प्रकार आहे आणि पोलिसांची जबाबदारी कुठंतरी ह्या ठिकाणी कमी पडलेली आहे. पोलिसांचा धाक कुठंतरी कमी पडलेला आहे. ह्याचा पाठपुरावा शेवटपर्यंत पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह करत राहील. याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.